परंतु भारतीय जनता पक्षाने त्यांच्या उमेदवारी थांबून मला उमेदवारी दिली. मी त्यांचेही मनापासून आभार मानतो. माझी जिल्हा परिषदेची निवडणूक ही तालुक्याला एका वेगळ्या दिशेला घेऊन जाणारी असेल. काल झालेल्या सावित्रीबाई फुलेंच्या नायगावच्या कार्यक्रमामध्ये पहिला कार्यक्रम करणारा देखील मीच एक कार्यकर्ता पहिला. मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री आले होते, त्याच्यापासून मी आजपर्यंत कार्यक्रम करतो. परंतु तालुक्याला एकदम एकशे पन्नास कोटी रुपयाचा निधी नायगावसारख्या सावित्रीबाई फुलेंच्या गावामध्ये देण्याचं प्रमुख काम भारतीय जनता पक्षाने केलं. तर माझ्या बाबतीमध्ये माझी निवडणुकीची पद्धत ही अशी राहील की या निवडणुकीमध्ये ना कोणावर वेडवाकडं बोलणार, ना कुणाचं काय. अनेक वेळेला राजकारणामध्ये काही निर्णय करावे लागतात, परंतु मी अनेक अन्याय सहन करणारा कार्यकर्ता आहे. माझ्या एवढा अपमान कोणी सहन करू शकत नाही. ते अपमान सहन करत करत फक्त माझा वापर झाला. आज मी जो निर्णय घेतलेला आहे, मी खंडाळा तालुक्याच्या हितासाठी घेतलेला आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार, सातारा जिल्हा चव्हाण साहेबांचा बालेकिल्ला आहे. मी भारतीय जनता पक्षामध्ये जरी असलो तरी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, गोरे साहेब असतील, शिवेंद्रराजे असतील, उदयन महाराज, मदन दादा, अतुल बाबा, अनुप त्यांचा पक्षाचा नेता आहे, चंद्रकांत यादव नेते आहेत. या सगळ्या नेतृत्वाच्या बरोबर आपण निश्चितपणानं अतिशय उत्तम काम करू आणि या तालुक्याला सुजलम सुफलम बनवण्यासाठीच ही निवडणूक माझी आहे. या पद्धतीची माझी तुम्हाला विनंती आहे. आपल्याला काय विचारत असेल तर विचारा.